जय श्री राम भावांनो, मी सुहास किसन ननावरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या historic ride with S K ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ह्यांची मुद्रा आणि त्याचा मराठीत काय अर्थ होतो हे मी तुम्हाला सांगितलं, त्याचप्रमाणे राईड करताना एक शंभूराजांवरती एक कविता गायलेल्याचा क्षण मी तुमच्यासोबत शेअर केला. त्याचप्रमाणे मित्रांनो, आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगणार आहे की म्हणजे बऱ्याच लोकांचा एक कॉमन प्रश्न आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर जी मोगलाई जी आहे ती मोगलाई न येता पेशवाई कशी काय आली? तर ह्याबद्दल म्हणजे ह्याचं उत्तर मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर सुरुवात करूया मित्रांनो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या वेळेला दगाफटका करून पकडण्यात आलं त्यावेळेला छत्रपती राजाराम महाराजांचा अभिषेक हा रायगडावरती करण्यात आला मित्रांनो. आता त्यांचा अभिषेक करून त्यांना तमिळनाडूतील जिंजी ह्या किल्ल्यावरती त्यांना स्थलांतर करण्यात आलं. आता तसं का करण्यात आलं तर मित्रांनो, कारण जी गोष्ट धर्मवीर छत्रपती शंभूराजांसोबत झाली ती गोष्ट छत्रपती राजाराम महाराज यांच्यासोबत होऊ नये म्हणून त्यांना तमिळनाडूतील जिंजी ह्या किल्ल्यावरती त्यांना म्हणजे पाठवण्यात आलं मित्रांनो. व त्यानंतरच मराठे मुघलांच्या मागे हात धुवून पाठी लागले. आता मित्रांनो, ह्यामध्ये संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव ह्या दोन मावळ्यांनी मुघलांना अक्षरशः सळो की पळो केलं होतं. मुघलांना म्हणजे एवढं त्यांनी हैराण करून सोडलं होतं ना का नाही मित्रांनो, की म्हणजे मराठ्यांच्या एक एक किल्ल्यासाठी अक्षरशः मुघल रडले, रडवून सोडलं होतं त्यांना. म्हणजे आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या म्हणजे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही मित्रांनो, म्हणजे अशी कशी कंडिशन झालेली आहे. अठरा वर्ष औरंग्या या स्वराज्याच्या मातीत स्वराज्य जिंकण्यासाठी फिरत होता, परंतु त्याचं उद्दिष्ट कधीच मराठ्यांनी साध्य होऊन दिलं नाही. का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची एकनिष्ठता, यांचं शासन हे मावळ्यांनी आत्मसात केलं होतं. त्यांचं स्वराज्य प्रेम, त्याग, समर्पण या गोष्टी ह्या मावळ्यांनी आत्मसात केल्या होत्या. त्यामुळं औरंगजेबाचं जे उद्दिष्ट आहे ते कधीच साध्य होऊन दिलं नाही मित्रांनो. ज्या वेळेला औरंग्या हा सोळाशे नव्याण्णवला स्वतः मैदानात उतरला त्यावेळेला त्यांनी म्हणजे सतराशे ते सतराशे चार ह्या चार वर्षाच्या कालखंडात त्याने मराठ्यांचे पंधरा गडकिल्ले ताब्यात घेतले. त्यातला फक्त एक किल्ला हा म्हणजे तोरणा हा फक्त मुघलांनी लढवून घेतला. बाकीचे सगळे किल्ले हे मोठमोठ्या म्हणजे रकमा देऊन त्यांनी ताब्यात घेतले. पण इथं विषय काय होतो माहिती आहे का मित्रांनो, ज्या वेळेला औरंगजेबाची पाठ फिरली म्हणजे त्याचं दुर्लक्ष होताच मराठ्यांनी पुन्हा हे गड किल्ले आपल्या ताब्यात घेतले मित्रांनो. म्हणजे मुघलांची मेंटॅलिटी काय झाली होती की आता आपल्याला मराठ्यांविरुद्ध फक्त आपला देवच वाचवू शकेल अशी त्यांची मेंटॅलिटी झाली होती. जवळपास पंचवीस वर्ष हा औरंग्या स्वराज्य जिंकण्याच्या हेतूने ह्या स्व मातीत फिरत होता, परंतु त्याचं हे उद्दिष्ट साध्य झालं नाही आणि शेवटी सतराशे सात मध्ये हा औरंग्या मरण पावला. ह्याच मातीत मरण पावला हा. जवळपास सत्तावीस वर्ष मराठ्यांनी ह्या औरंग्याच्या विरोधात झुंज दिली आणि त्याचं जे उद्दिष्ट आहे ते कधीच, औरंग्याचं जे उद्दिष्ट आहे ते कधीच साध्य होऊन दिलं नाही मित्रांनो. त्यानंतर ना पुन्हा नंतर ना मित्रांनो सतराशे मध्ये छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर ना त्यांच्या धर्मपत्नी महाराणी ताराबाई यांनी समर्थपणे मोठ्या जिद्दीने मोठ्या हुशारीने राज्यकारभार सांभाळला. सात वर्ष त्यांनी हा राज्यकारभार सांभाळला मित्रांनो. ज्या वेळेला औरंग्या मेला, सतराशे सात मध्ये औरंग्या मेला, त्याच्यानंतर ना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहूराजे यांची सुटका केली आणि सुटका झाल्यानंतर ना मित्रांनो सुटका झाल्यानंतर ना मित्रांनो शाहूराजांनी ताराराणी ह्यांच्या विरोधात लढाई केली आणि ह्या लढाईमध्ये युवराज शाहूराजे हे विजयी झाले. आता त्यांना त्या लढाईमध्ये युवराज शाहूराजे जे ह्यांना भरपूर लोकांची साथ होती, भरपूर लोकांनी त्यांना भरपूर लोकांनी त्यांना मदत केली. त्यात विशेष मदत ही बाळजी विश्वनाथ भट ह्यांची होती. आणि पुढं हे जे बाळजी विश्वनाथ भट आहे हेच मराठा राज्यकारभाराचे पेशवे म्हणून नावरूपास आले. आता बाळजी विश्वनाथ भट, त्याच्यानंतर बाजीराव, आणि ज्या वेळेला युवराज शाहूराजांचा मृत्यू झाला त्यावेळेला त्यांच्या मृत्यूपत्राद्वारे मराठ्यांचा राज्यकारभार हा शिव नंतर नानासाहेब पेशवे ह्यांच्या हाती गेला आणि तिथून मित्रांनो पेशवाई ही सुरू झाली. मित्रांनो, जर तुम्हाला जर कोणी विचारलं की हा जर प्रश्न तुम्हाला विचारला कोणी तर तुम्हाला ह्याचं उत्तर कशा पद्धतीने द्यायचं हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. मित्रांनो, तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा भावांनो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.